अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्प्रदीप प्रदेशं वीरेंद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमचा लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, ओ, यावरी न करावा वेरू.
सेवे लागी सेवक झालो, तुमचा लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरू.
समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकंधरं कंजनेत्रं सदैधवलासं विठ्ठलं चिन्तयामि. रायगडी मंदिरी वसे माझा राजा, चरणासी अर्पितो अजन्म ही काया, जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो मी तुम्हा शिवछत्रपती. आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
कथा करू मती अनुसार, कथा करू मती अनुसार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
कथा करो
प्रेम सहित गदी धरू पधारिये जिजाऊ कुमार, पधारिये जिजाऊ कुमार, आइये महाराज विराजिये. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदोनी श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येर वित्त धन ते मज मृत्तिके समान. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाचे अधिवर्य तथा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत निश्चयाचा महामेरू बहुत जनाशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज.